और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प दोन मधील पॅनल आठ येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेनेतर्फे हजारो विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. हा उपक्रम उपशहर प्रमुख ज्ञानेश्वर मरसाळे यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात शिवसेनेचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुस्तके वितरित करण्यात आली. या सामाजिक उपक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक व स्थानिक नागरिक उपस्थित होते. यावेळी राजू लहाने, सुभाष मरसाले, कृष्णा सातपुते, सागर पगारे, रवी सौदागर, अतुल शिंदे, हरी पवार, पप्पू जाधव, बाजीराव लहाने, गणेश काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सामाजिक कार्याची, साहित्यिक योगदानाची आणि श्रमिक वर्गासाठी केलेल्या संघर्षांची आठवण करून दिली. त्यांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठे यांचे जीवन विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. तसेच शिवसेनेतर्फे पुढील काळातही अशा प्रकारचे विद्यार्थी हिताचे उपक्रम राबवण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला.
आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती या महाराष्ट्रामध्ये धूमधडाक्यात साजरी होत असताना उल्हासनगरमध्ये शिवसेनेच्या वतीनं, खास करून कॅम्प नंबर दोन शिवसेनाच्या वतीने ही जयंती उत्सव सालाबादप्रमाणे यावर्षी या ठिकाणी साजरी होत आहे. आमचे ज्ञानेश्वर मरसाळे असतील, बाजीराव लहाने आहेत, राजू लहाने आणि सर्व सागर पगारे, कृष्णा सातपुते, सर्वच मंडळी शिवसेनेची सालाबादप्रमाणे यावर्षी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी करत असताना या विभागात राहणाऱ्या गोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त असो किंवा अनेक थोर पुरुषांच्या जयंत्या असो, त्या साजऱ्या करत असताना लोकांना व विद्यार्थ्यांना उपयोगी पडणाऱ्या वस्तूचं वाटप करत असते. आज विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. या वह्याचा त्यांना नक्कीच पुढील शिक्षणासाठी उपयोग होईल अशी मला आशा आहे. मी सर्व उल्हासनगरवासियांना लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.